नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील धानोरा खुर्द येथील श्री धानोरकर आदर्श विद्यालयामध्ये शाडू मातीपासून गणपती, बैल, बाहुल्या व इतर वस्तू बनवणे यांची कार्यशाळा घेण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणपती बनवणे यासाठी मार्गदर्शन करण्यात आले आहे. कारण POPच्या मूर्तीमध्ये हानिकारक रासायनिक रंग असतात, ज्यामुळे ते पाण्यात विरघळल्यानंतर जलस्रोताचे प्रदूषण वाढते. म्हणून शाडू मातीपासून बनवलेल्या मूर्ती, वस्तू ह्या पाण्यात लवकर विरघळतात आणि पर्यावरणाला कोणतीही हानी पोचत नाही. या कार्यशाळेत वर्ग 5 ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या कार्यशाळेला संस्थेच्या कोषाध्यक्ष रजनी धानोरकर, प्राचार्य मंगेश धानोरकर व विद्यालयातील सर्व शिक्षक तसेच कर्मचारी, विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.